डॉ.किरण गोरे - जाधव यांचा सत्कार सोहळा संपन्न. प्राथमिक आरोग्य केंद्र देवर्जन येथे वैद्यकीय अधिकारी म्हणून कार्यरत असलेल्या डॉ.किरण गोरे - जाधव यांचा सत्कार सोहळा प्राथमिक आरोग्य केंद्र देवर्जन यांच्यामार्फत करण्यात आला. उच्च शिक्षण घेण्याकरिता शासकीय वैद्यकीय महाविद्यालय जळगाव येथे कान नाक घसा तज्ज्ञ M S E N T करिता त्यांची निवड झाली असून त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छाही देण्यात आल्या. दोन ऑगस्ट दोन हजार एकोणीस पासून ते दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीपर्यंतच्या कालावधीत प्राथमिक आरोग्य केंद्राची प्रभारी वैद्यकीय अधिकारी पद सांभाळत त्यांनी आरोग्य विभागातील जिल्हा पुरस्कार प्राथमिक आरोग्य केंद्रास मिळवून देण्यास त्यांचा पुढाकार राहिला असून त्यांनी त्यांच्या कामाची पद्धत चोखपणे पार पाडली. कर्तव्यनिष्ठ, शिस्तप्रिय, उल्लेखनीय कार्य असणाऱ्या ग्रामस्थ, अधिकारी, कर्मचारी, आशा सेविका या सर्वांशी समतोल राखून काम करणाऱ्या महिला अधिकारी म्हणून त्यांची ओळख जिल्हास्तरावर होती. यावेळी आयुष गार्डनसाठी मान्यवरांच्या उपस्थितीत डॉ.किरण गोरे - जाधव यांच्या हस्ते बेलपानाचे झाड लावण्यात आले. या कार्यक्रमास तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर सचिन राठोड, सरपंच अभिजित साकोळकर, डॉक्टर तिरुपती शेळके, गावचे पोलीस पाटील बसवराज रोडगे, सर्व ग्रामपंचायत सदस्य, पत्रकार युवराज धोत्रे, सेवानिवृत्त तालुका कृषी अधिकारी प्रदीप कुमार जाधव, विपिन जाधव सह परिवार उपस्थित होता. यावेळी doctor Ajit Patil, doctor Sneha Patil, doctor Ganga Bone, doctor Narwate व सर्व कर्मचारी, आशा सेविका उपस्थित होते. या कार्यक्रमाचा निरोप समारंभास अरविंद भोसले, अविनाश जाधव, आकाश पाटील, राजू वाडीकर यांनी परिश्रम घेतले, तर सूत्रसंचालन जयपाल वाडकर यांनी केले असून या कार्यक्रमात सर्वांचं योगदान राहिलं असून मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. यावेळी डॉक्टर गोरे जाधव आणि त्यांच्या परिवाराने सर्वांचे आभार मानून निरोप स्वीकारला.